रामनवमी उत्सवाचं हे यावर्षीचं एकशे चौदावं वर्ष आहे. मोठ्या उत्सवात मोठ्या उत्साहात हा सण आपण साजरा करत असतो. यावर्षी सुद्धा मोठी तयारी जी आहे उत्सवाची केलेली आहे. साई भक्त जे आहेत मुंबई, इंदोर, गुजरात वेगवेगळ्या भागातून जे हैदराबाद, बँगलोर, वेग दुबईवरून सुद्धा दोनशे साई भक्त जे आहेत या साई सेवक पालखीमध्ये स सहभागी झालेले आहेत. तर हे येणाऱ्या साई भक्तांची व्यवस्था व्हावी म्हणून साईबाबा संस्थांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे आहेत ते मंडप उभारण्यात आलेले आहेत. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, मोबाईल टॉयलेटची व्यवस्था असेल, साईबाबा संस्थांनी केलेली आहे. यावेळेस आपण नव्याने जे आहे कीर्तन सेवा जी आहे ते पालखीमध्ये पायी चालणारे जे साई भक्त जे आहेत त्यामध्ये एक आध्यात्मिक वातावरण तयार व्हावं, बाबांचं जे जीवन कार्य जे आहे त्यांना समजावं म्हणून कीर्तन सेवा, त्याचप्रमाणे एल ई डी व्हॅनद्वारे जे आहे ते बाबांच्या जीवन पटावरील जे वेगवेगळे चित्रपट आहेत, नंतर चॅरिटी वर्क जे साईबाबा संस्थांचं चालतं हे साई भक्तांना दाखवण्यात येत आहे. साई भक्त जे आहेत मोठ्या आतुरतेने मोठ्या बाबांच्या दर्शनाची वाट पाहत असतात. तर त्यांचा हा प्रवास जो आहे जास्तीत जास्त सुकर कसा होईल त्यासाठी साईबाबा संस्थान प्रयत्न करत आहे. साई भक्त जे आहेत ते मोठ्या आनंदामध्ये या उत्सवामध्ये सहभागी होत असतात. त्यांच्या या आनंदामध्ये सहभागी व्हावं म्हणून खरं तर आज जे आहे या ठिकाणी आलेलो आहे. कारण मागच्या एक दहा वर्षापूर्वी मी माऊलींच्या वारीमध्ये सुद्धा सहभागी झालेलो होतो. तर तो आनंद जो एक अवर्णनीय असतो, एक आध्यात्मिक अत्युच्च पातळीवरचा एक आनंद असतो. तर या आनंदामध्ये सहभागी व्हावं, त्यांचा उत्साह वाढवावा म्हणून खास करून जे ते यांच्या आपल्या sai sevak palkhi आहे, सर्व साई भक्त जे आहेत त्यांच्यामध्ये सहभागी झालेले आहे.
यंदा किती पालख्या येणार आहेत असं अनुमान किंवा आपल्याकडे काय नोंदणी आहे?
नोंदणी किती झाली?
जवळपास सत्याऐंशी पालख्यांनी जे आपल्याकडे नोंदणी केलेली आहे आणि वेगवेगळ्या भागातून आहे. एक चाळीस ते पन्नास हजार साई भक्त जे आहेत ते वेगवेगळ्या भागामधून जे आहेत त्या या पालखीद्वारे शिर्डीला बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत.
शेकडो किलोमीटरचा पायी प्रवास करून हे भाविक शिर्डीमध्ये दाखल होतात. एकच आस असते साई दर्शनाची, त्यांच्यासाठी काय स्वतंत्र व्यवस्था साई दर्शनाची केली जाणार पदयात्रेकरूंसाठी खास?
पदयात्रेसाठी जे आता नवीन जी दर्शन लाईन झालेली आहे त्याच्यामध्ये गेटमधून गेट क्रमांक सात मधून डायरेक्ट सर्व साई भक्तांना जे ते बाबांच्या दर्शनासाठी पाठवण्यात येणार आहे. त्यांचं दर्शन जे आहे ते चांगलं व्हावं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था चांगली व्हावी, प्रसादाची व्यवस्था, लाडू प्रसादाची व्यवस्था, सर्व व्यवस्था सर्व साई भक्तांची चांगली व्हावी यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो साईबाबा संस्थांनी केलेला आहे.
ओम साईराम. आमच्या मंडळाचं नाव आहे साई सेवक मंडळ. हे साई सेवक मंडळाचं पंचेचाळीसवं वर्ष आहे आणि आत्ता साधारणतः या पालखीमध्ये सात हजार साडेसात हजाराच्या प्लस कारण एक्झॅक्ट काउंट आम्हाला मिळालेला नाही आहे. एक्झॅक्ट काउंट आमचा सात हजाराच्या आसपास आहे आणि त्याच्यामध्ये अजून एक सातशे आठशे लोक आता नाशिकमध्ये त्यात अजून जोडलेले आहेत, त्यांची नोंदणी आमच्याकडे अजूनपर्यंत झालेली नाही. रामनवमीच्या अकरा दिवस आधी आपण निघतो. आपला टोटल प्रवास जो आहे तो नऊ दिवसाचा असतो. नवव्या दिवशी आम्ही शिर्डीमध्ये पोहोचतो उत्सव चालू व्हायच्या आधी. त्याच्यानंतर उत्सव तीन दिवस असतो. तीन दिवसमध्ये लेंडी बागेमध्ये आपले पालखीचा विसावा असतो. उत्सव झाल्यानंतर, काळा झाल्यानंतर आपली पालखी मार्गी निघते परत. साई संस्थांची व्यवस्थाबद्दल सांगण्या एवढं सांगे, आजपर्यंत त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केले. खूप चांगल्या पद्धतीने लेंडी बागेमध्ये आमची व्यवस्था केली जाते. आम्हाला मांडव दिला जातो. आम्हाला जो आमचा सत्कार आहे, मान आहे, तो वेशीवरती मिळतो. पण एकच गोष्ट पंचेचाळीस वर्षामध्ये बदललेली एवढीच जाणवली मला की आज पहिल्यांदा शिर्डी संस्थानचे सीईओ आमच्या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि त्याचा आम्हाला भयंकर आनंद आणि अभिमान वाटतो की असे जर सीईओ ह्या पदाची व्यक्ती जर आमच्यामध्ये सहभागी झाली तर पदयात्रांचा आणि आमच्या मॅनेजमेंट कमिटीचा हुरूप मजबूत वाढतोय. असे करून अनेक पुढच्या वर्षी येणाऱ्या वर्षामध्ये संख्या सुद्धा वाढणार आहे. आणि मी प्रशासनाला अशी इच्छा एक रिक्वेस्ट करीन हात जोडून की सरांसारखीच व्यक्ती त्या पदावरती बसवा, जेणेकरून आमची सगळी व्यवस्था मार्गी लागेल.
मी पहिला पायी चालत होतो, साईराम पायी चालत होतो. माझा ऑइल पडलेला बीचवर, तिथे मोठा माझा अपघात झाला, पाय गेला माझा आणि तिथे मी माझा जीवच जाणार होता. मी बाबांचं नाव घेतला, बाबांनी मला क्षेत्र दाखवला, मला सीपी हॉस्पिटलला तिथून नेला बीचवरून. मी त्यांना बोलत होतो मला केमला न्या, का माझी केमला नातेवाईक आहे, माझी आई आहे. तर मी मला तिथून जे जेला नेला, जे जेवरून मग मला ॲडमिट केला सीपी हॉ सीपी हॉस्पिटलला. डॉक्टर तर वार्डबॉय आणि डॉक्टर बोलला तू जगणारा नाही दिसत आहे. तर पण मी बाबांचं नाव काढला, त्यांच्या मनापासून नाव काढला बाबांचा, एक मंत्र बोललो, ओम श्री साई नाथाय नमा. तेवढाच मी हे झालो साईराम. आणि माझा दुसऱ्या दिवशी सकाळी ऑपरेशन झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे माझा जीवच गेलेला होता आणि ते मी वाचलो, या बाला बाबांनीच वाचवलेलं आहे. आज त्यांच्यामुळे मी आज परत या वारीला येतोय गाडी घेऊनच.